गेल्या काही वर्षापासून कासवाच्या आकाराची अंगठी परिधान करण्याचं प्रमाण अनेक पटीनं वाढलंय असं पाहायला मिळतंय. कासवाची अंगठी परिधान केल्यास धनवृद्धीचे योग प्रबळ होतात असं म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार कासवाची अंगठी घातल्यानं आयुष्यात शांती, सौभाग्य आणि जीवनात समृद्धी येत असते. परंतु अशा काही राशी आहेत ज्यांनी कासवाची अंगठी घालू नये, अन्यथा त्यांचं नशीब दुर्दैवात बदलण्यास फारसा वेळ लागणार नाही. म्हणून ते घालण्यापूर्वी एकदा तरी ज्योतिषांचा सल्ला नक्कीच घ्यावा. ही अंगठी घातल्यानं कोणकोणते फायदे होतात आणि कोणत्या राशीनं ही कासवाची अंगठी घालू नये हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्योतिषशास्त्रानुसार कासवाची अंगठी घातल्यानं जीवनातील सर्व समस्या दूर होतात, आत्मविश्वासही वाढतो आणि नकारात्मकता जीवनातून निघून जात असते. अशी मान्यता आहे की कासवाची अंगठी घातल्यानं व्यक्तीचं झोपलेलं भाग्यही जागे होतं आणि तो आयुष्यात खूप प्रगती करतो. संपत्तीचे मार्ग उघडतात आणि सर्व दोषही दूर होतात. अनेक शास्त्रांमध्ये कासवाची अंगठी धारण केल्याचे फायदे सांगितले गेलेत. मात्र अनेक जण फॅशन म्हणूनही ही कासवाची अंगठी धारण करत असतात. अनेकांना त्याची योग्य माहिती नसते आणि त्यामुळे ती परिधान केल्याचं शुभ फळ किंवा सकारात्मक प्रभाव मिळतो असं नाही. कासवाची अंगठी योग्य पद्धतीने धारण केल्यास त्याचा अत्यंत शुभ प्रभाव पडत असतो. जरीही कासवाची अंगठी घालणं शुभ असलं तरी मेष, वृश्चिक, मीन आणि कन्या या 4 राशीच्या लोकांनी ज्योतिषीय सल्ल्याशिवाय कधीही ही अंगठी घालू नये, अन्यथा त्याचे दुष्परिणाम तुम्हाला जाणवू शकतात. या 4 राशीच्या लोकांनी कासवाची अंगठी परिधान केल्यानं करिअर कठीण होऊ शकतं आणि व्यवसायात मोठ्या प्रमाणात नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे कुटुंबात आर्थिक वाद निर्माण होऊ शकतात. कुटुंबात भांडणं, क्लेश होण्याची परिस्थिती उद्भवण्याची जास्त शक्यता असते. कुटुंबाचा आनंद, शांती आणि समृद्धी वरही त्याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. या राशीचे लोक अंगठी घालण्याऐवजी त्यांच्या घरात कासव ठेवू शकतात. त्याचा त्यांच्या पूर्ण कुटुंबावर सकारात्मक परिणाम नक्की होतो असं म्हणतात. मेष, वृश्चिक, मीन, कन्या या 4 राशीच्या लोकांनी जर कासवाची अंगठी परिधान करण्याची इच्छा असेल तर त्यांनी नक्की ज्योतिषांचा सल्ला घ्यावा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.